नमस्कार मित्रांनो, माझं नाव आहे विकास नाईकरे आणि आपण एक नवीन यूट्यूब चॅनल चालू करतोय की ज्याचं नाव आहे VN vlog. चला तर मित्रांनो, आपल्या व्लॉगला सुरुवात करूया, म्हणजेच राईडला सुरुवात करूया. तर गुड मॉर्निंग मित्रांनो, कशा आहात सगळे? मजेत ना? तर मजेतच राहायला पाहिजे, कारण की जीवन हे एकदाच मिळतं आणि ह्या जीवनाचा आनंद भरभरून लुटायला पाहिजे, मनसोक्त फिरायला पाहिजे. तर मित्रांनो, नुकतीच पावसाळ्याला सुरुवात झालेली आहे, म्हणजेच मान्सूनला सुरुवात झालेली आहे. तर या मान्सूनमध्ये मान्सून राईड ही झालीच पाहिजे. अहो पण कुणाला आवडत नाही या पावसाळ्याचा आनंद घ्यायचा, निसर्गाचा आनंद घ्यायचा? हा सगळ्यांनाच आवडतं. सगळेच वेगवेगळे धबधब्यावरती जातात, वेगवेगळे निसर्ग सौंदर्याचा आनंद घेण्यासाठी जातात. सगळे आपण सुद्धा अशा एका धबधब्यावरती चाललोय की ज्याचं नाव आहे सिद्धगड धबधबा. आणि हा सिद्धगड धबधबा एक्सप्लोर करण्यासाठी आपण आज जाणार आहोत. काय चाललंय बघा,
डोसा.
इडली डोसा हा बनवताय डोसा. आणि हे बघा एवढे बनवून ठेवलेत त्यांनी. गोल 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 झालं बघ. असं असतं का ते?
आज डब्यात नेऊया सगळं ठेवून. किती सॉफ्ट,
मस्तपैकी इडली झालेली आहे. आणि इडलीवरती मस्त ताव मारायचा आणि निघायचं. आहा, एकदम गोल गोल गलगरीत,
किती सॉफ्ट झालं बघ दाबून.
एकदम सॉफ्ट. हो, एकदम सॉफ्ट झाले. हे बघा, हे येऊन बसतात कधीची, पण माझी तयारी अजून काही झालेली नाही. ही आवडते काय आवडते काय माहिती. पूर्ण सेटअप झालेला आहे अशा प्रकारे. हे बघा.
दुनिया में सबका हो जाएगा पर तेरा कभी नहीं होगा.
हां, मेरा कभी नाही होएगा. हे बघा माईक,
कम वाला मेरा था.
हा सेटअप, हा सेटअप. तर मित्रांनो, माझी लाल परी म्हणजेच माझी बाईक, हिला सुद्धा आतुरता लागलेली आपण कधी एकदा राईडला निघतोय. तर आपण मारूया गाडीला सेल्फ आणि निघूया राईडला. का? हां, सिद्धगडला, सिद्धगड. हां, तर फायनली मित्रांनो राईडला सुरुवात झालेली आहे. तर मित्रांनो, सिद्धगड वॉटरफॉलला जर जायचं असेल तर दोन रूट पडतात. तो म्हणजे कल्याण ते मुरबाड मार्गे जाऊ शकतो आणि दुसरा म्हणजे बदलापूरवरून बारव डॅम मार्गे सुद्धा आपण तिकडे जाऊ शकतो. तर आम्ही जाणार आहोत बदलापूर मार्गे. तर राईड म्हटलं की सगळ्यात महत्त्वाचं आलं पेट्रोल, आणि पेट्रोल टाकूया आणि आपले राईड कंटिन्यू करूया.
खाली जायचं. सरळ गेल्यानंतर हा जातो बदलापूरला आणि हा जातो सरळ आपल्याला वसईमध्ये. बारवी डॅमकडे जाण्यासाठी हा रस्ता आहे बदलापूर. हा सरळ बारवी डॅमकडे रस्ता जातो. वसंत ऋतूमध्ये निसर्गाच्या सानिध्यातून जात असताना हिरवीगार झाडे आणि रंगीबेरंगी फुले यांचा आनंद घेत आम्हाला खूप मजा येत होती. आपण येऊन पोचलो म्हसा या गावामध्ये आणि म्हसा या गावची खासियत अशी आहे की इथे खूप मोठी जत्रा भरली जाते. जत्रेचा आनंद लुटण्यासाठी महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून प्रत्येक व्यक्ती या जत्रेला आपली भेट देण्यासाठी येत असतो. या राईडमध्ये आपला एक मित्र आपल्याला जॉईंट होणार आहे आणि या पुढची राईड आपण त्याच्यासोबत कंटिन्यू करणार.
तर पूर्णच्या पूर्ण बाजार भरलेला असतो हा पूर्ण. ज्या दिवशी तुम्ही याल त्या दिवशी इथे पूर्ण जत्राच जत्रा, पब्लिकच पब्लिक असतं सगळीकडे. अशी खेळणी वगैरे, खूप मोठी जत्रा लागते इकडे. बैलांची जत्रा, याची जत्रा, त्याची जत्रा.
तर मित्रांनो, ही जी तुम्हाला कमानी दिसते, इथून जर आपण राईट घेतला तर हा सरळ रोड जातो जांभुर्डे गावामध्ये आणि तोच रोड आपल्याला सिद्धगडकडे घेऊन जातो. तर चला, आपण प्रवेश केलेला आहे या जांभुर्डे गावामध्ये आणि हा रोड सरळ आपल्याला सिद्धगडकडे घेऊन जातो.
आयला रस्ता बनवला यार मस्त. मागच्या वेळेस आलो तेव्हा काहीच रस्ता नव्हता इथे. आणि हे बघा, इथून आपल्याला जायचं आहे आतमध्ये, एंट्री करायची.
आपण येऊन पोचलो आहोत सिद्धगडच्या पायथ्याशी आणि इथे चेकपोस्टवरती आपण एंट्री करणार आहोत. आणि जी तुम्हाला कमानी दिसते, इथून आतमध्ये गेल्यानंतर भीमाशंकर अभयारण्य चालू होतं. जवळजवळ 10 किलोमीटर गेल्यानंतर आपल्याला आपला सिद्धगड वॉटरफॉल येतो. चला तर मग आपली राईड कंटिन्यू करूया.
चला. तर मित्रांनो, फायनली एंट्री केलेली आहे आपण आपल्या स्पॉटकडे, म्हणजे वॉटरफॉलकडे, सिद्धगड वॉटरफॉल. आणि हे बघा, पूर्ण जंगल आहे आतमध्ये जाताना. हे पूर्ण भीमाशंकर लागतं, भीमाशंकरचं अभयारण्य, भीमाशंकर अभयारण्य आहे. सुंदर असं नजारा आपल्याला समोर. वा वा वा, तो बघा सिद्धगड.
असं बसण्यासाठी काही ठिकाणी आपल्याला इथे हे बनवलेलं आहे, तुम्ही बघू शकता. हे कुठला गड आहे हा? सिद्धगड. सिद्धगड हा आहे, सिद्धगड समोर. आणि आपल्या सिद्धगडच्या पायथ्याशीच आपल्या ह्या साईडने इकडनं असा हळू हा रस्ता आहे इकडे. तर अशी काही ठिकाणी आपल्याला असं लोकांसाठी बसण्यासाठी जागा बनवली आहे. तर आम्हाला आशा लागली आहे वॉटरफॉलची, त्याच्यामुळे आम्ही काही थांबत नाही आणि आम्ही सुसाट सुटतोय, सुसाट जायचं, पुढे जाऊन थांबू तिथे.
या अभयारण्यामध्ये आपल्याला वेगवेगळ्या प्रकारचे पक्ष्यांचे बोर्ड बघायला मिळतात, जसे की निळकंठ पक्ष्यांचा बोर्ड इथे लावलेला आहे. असे अनेक प्रकारचे पक्षी या जंगलामध्ये आढळले जातात. या अभयारण्याला महाराष्ट्रातील घनदाट जंगल म्हणून ओळखले जाते. तर मित्रांनो, हे बघा, अजून सुद्धा बोर्ड आपल्याला वेगवेगळ्या पक्ष्यांचे आपल्याला बघायला मिळतात आणि त्यांची माहिती सुद्धा त्याच्या खाली दिलेली आहे.
लाल रान कोंबडा, इथे लाल रान कोंबडे सुद्धा येतात. सिद्धगडच्या एकदम पायथ्याशी येऊन पोहोचलोय आणि आमची मंडळी इथे माझी वाट बघतात. अरे मित्रांनो, इथे थांबले का तुम्ही?
सेम सेम, हे सगळे आम्हाला आता भेटले.
आम्ही पाठीमागे थांबलेलो. तू
आगे आगे.
काय वेपर खातो काय?
चला.
9 वाजता निघलो, 10:30 वाजता निघला, भूक लागल नाही, मी काहीच खाल्लं नाही नांदाला.
अरे मग लागणारच ना, भूक लागायलाच पाहिजे का हो?
लागायलाच पाहिजे.
चला मग, ए पुढं फोटो काढायचे आपल्या इथे, इथे पुढे.
चला.
असं वाटतं कुठं आलोय आपण, कोणी दिसत नाहीये इकडं. सामसूम रस्ता. हे बघा, कोकिळ पक्षी. तर आपल्याला मित्रांनो इथे गाडी लावायची आणि इथून आपल्याला दिसतंय ठाणे जिल्हा परिषद रोजगार हमी भीमाशंकर अभयारण्य. तर इथे आपण गाडी लावणार आहे आणि थोडंसं पुढे एक अर्धा किलोमीटर चालत जाणार आहे. तर सरळ आपल्याला इथे पुढे जायचंय चालत. मग गणेश भाऊ, कसं वाटतं तुम्हाला येऊन इकडे?
हा बस मजेत, एकदम मजेत, मस्त वाटतो.
मस्त वाटतं ना? तर थोडेसे ट्रॅक करून आम्ही जाणार आहेत पुढे. इथे थोडंसं 1 किलोमीटर, आणि 1 किलोमीटर गेल्यानंतर तुम्हाला जो धबधबा दिसणार आहे सिद्धगडचा वॉटरफॉल, तुम्ही बघितलं पण नसेल असं. तर सगळेजण चाललं, तर आम्ही आतुरता लागली आम्हाला त्या वॉटरफॉलची.
पहिले भूक लागली रे.
हे बघा, आम्ही सगळेजण चाललोय मस्तपैकी.
हा, ज्यादा फोकस कर चालेल.
500 मीटरवरती फक्त आता राहिलंय. 5 ते 10 मिनिटात आम्ही तिथे पोहोचू आणि तुम्हाला जो वॉटरफॉल आहे तो बघायला मिळेल. असं झालं की कधी जातोय, सगळे असे जोमात निघालेत. गेले होते कोमात, पण निघाले तिथे आल्यावरती जोमात. असे आहे इतिहास असा आहे का ह्या ठाणे जिल्ह्यामधला, तर इथे हिराजी कोमाजी काय हिराजी गोमाजी पाटील, वीर हुतात्मा भाई कोतवाल, तर ह्यांच्या पावन स्पर्शाने झालेली भूमीतून आपण चाललोय पायी.
ठाणे जिल्ह्यामधला वीर पाटील, हिराजी गोमाजी पाटील, वीर हुतात्माबाई कोतवाल त्यांच्या पावन स्पर्शाने झालेले पवित्र भूमी सिद्धगड.
अजून 5 मिनिटं लागतील पोहोचायला. जबरदस्त ट्रॅक आणि जबरदस्त व्ह्यू तुम्हाला पुढे दिसणार आहे. सुंदर असा नजारा तुमच्या समोर आता दिसणार आहे. खूप सुंदर आहे. शक्यतो हा धबधबा कुणाला माहीत नाही. सिद्धगड फार कमी लोक येतात इकडे. तर मित्रांनो, फायनली येऊन पोहोचलोय आपल्या लोकेशनवरती, म्हणजेच सिद्धगड वॉटरफॉल. तर मित्रांनो, फायनली आपण पोहोचलेलो आहे आपल्या सिद्धगड वॉटरफॉलवरती आणि आज खूप पब्लिक आहे. पब्लिक म्हणजे शाळेची सहल आलेली आहे इकडे. सगळी सहल आली. शाळेचं नाव काय रे तुमच्या? हा, सिद्धगड विद्यालयाची सगळी मुलं आली आहेत इथे सिद्धगडच्या वॉटरफॉलची मजा घेण्यासाठी. मस्त एन्जॉय करतात.
मित्रांनो, या मुलांना बघून माझ्या शाळेतील आठवणी पूर्ण जाग्या झाल्या आणि आम्ही सुद्धा अशा सहलीला जायचो तेव्हा यांच्यासारखाच मस्तीखोर असायचो आणि अशीच मजा मस्ती करून आमचे दिवस गेले आणि खूप एन्जॉय केला. आता फक्त राहिल्या त्या आठवणी आणि आठवणी.
काय एन्जॉय करतात, मस्तपैकी एन्जॉय करतात सगळे शाळेची सुट्टी मारून. इकडं पण करतात. आंघोळ केली सगळ्यांनी, मजा केली ना? हा? अरे वा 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 वा. बॉडी काढ, बॉडी काढ. मजा आली ना आंघोळ करून? चला आता मी जातो. रस्ता क्रॉस करून वरती चढून आपल्याला हळूहळू जायचं, कारण की पाय सरकण्याची.
चान्स असते. तरी असे छोटे छोटे धबधबे इथून चालू होतात. तर मित्रांनो, असं दगडी कोसळू नये म्हणून इथे मस्त त्यांनी लावून ठेवलंय जाळी लोखंडाची. हे सगळेजण इथं मस्त एन्जॉय करतात रे. आज ना सहल आली त्याच्यामुळे पूर्ण पॅक आहे. हे बघा सगळे मुलं. थांबा, थांबा. तर फायनली मित्रांनो, आज पोहोचलेलो आहे मी एक सिद्धगड वॉटरफॉलवरती आणि तुम्ही बघू शकता हा सिद्धगड वॉटरफॉल किती सुंदर आहे आणि किती वरतून पाणी पडतंय बघा.
आला आला वारा संग पावसाच्या धारा. हे बघा आमचा,
आणि इकडे कर.
हे आमचे फॉरेनचे पाहुणे.
अरे तर मित्रांनो, हे बघा इडली. इडली सकाळी आणली होती आणि आता आम्ही खातोय. दुपारचे वाजले जवळजवळ 2:30 ते 3 वाजले. तर मित्रांनो, या इडली खायला आणि अशा ठिकाणी इडली खाण्याची मजा म्हणजे बाबा काय आपलं तर मजा येते ना, मजाच वेगळी असते.
Under the boughs where the shadows play, the wind hums songs at the break of day, whispering pines, secrets untold, carrying tales only the forest holds. Moonlight spills through the velvet dark, etching patterns, leaving its mark. The roots stretch deep, the earth's gentle sigh, a lullaby sung To the open sky.
खूप जोरात पाणी.
Oh, whispering pines, sing me your tune. Caught in the rhythm of the stars and the moon. Teach me the language of rustling leaves.
हे विकास रायटर बसले सफारीत बसून. हे चष्मे बाबा आहे.